नमस्कार मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे काल माझ्या स्वप्नात निसर्ग आला होता. तुम्हाला काय म्हणाला माहिती आहे? चला, निसर्ग मला काय म्हणाला ते मी तुम्हाला कवितेमधून सांगतो. निसर्ग म्हणतोय मी देखील पाश्चिमात्य संस्कृती स्वीकारतोय. निसर्ग म्हणतोय मी देखील पाश्चिमात्य संस्कृती स्वीकारतोय. तुम्ही स्वीकारताय म्हणूनच मीही स्वीकारतोय. तुम्ही स्वीकारताय म्हणूनच मीही स्वीकारतोय. तुम्ही अवेळी खाताय, अवेळी झोपताय, अवेळी उठताय, म्हणूनच पाऊस देखील अवेळी पडतोय, अवेळी उकडतोय, अवेळी गारवा पडतोय. तुम्ही वृक्षतोड करताय, तुम्ही वृक्षतोड करताय, जमिनीची पत घालवताय, पाण्याची नासाडी करताय, म्हणूनच विविध वादळांच्या मार्फत मी तुम्हाला झोडपतोय, मी तुम्हाला झोडपतोय. तुम्ही निसर्ग नियम मोडताय, तुम्ही निसर्ग नियम मोडताय, पर्यावरणाकडे दुर्लक्ष करताय, नैसर्गिक घटकांचा ऱ्हास करताय. तुम्हाला नकोय हिरवं जंगल, तुम्हाला बांधायचंय कॉन्क्रीटचं टोलेजंग जंगल. तुम्हाला पाहिजे फक्त विकास, तुम्हाला पाहिजे फक्त विकास, मग निसर्ग होऊन द्या की भकास, मग निसर्ग होऊन द्या की भकास. तुम्हाला महामार्ग पाहिजेत, मेट्रो पाहिजे, बुलेट ट्रेन पाहिजे, स्वतःच्या घरांसोबत प्राण्यांची देखील घरं पाहिजेत. निसर्गाचं प्रत्येक अंगच तुम्हाला ओरबाडून खायचंय, मग मी तरी का तुमचा वारसा जोपासायचाय? आता तुम्हालाच नसेल नियमबद्ध जगायचं, अहो तुम्हालाच नसेल नियमबद्ध जगायचं, मग मी तरी का नियमात अडकायचं? ही सृष्टी जपण्याचं पटत नसेल तुम्हाला महत्व, तर सांगा कसं अबाधित राहील तुमचं अस्तित्व, कसं अबाधित राहील तुमचं अस्तित्व? शेवटी एवढंच कळकळीने सांगतो, शेवटी एवढंच कळकळीने सांगतो, तुम्ही देखील माझाच एक अंग आहात. माझं नुकसान करून तुम्ही स्वतःचंच नुकसान करताय, स्वतःचंच नुकसान करताय. विकास नक्की करा, विकास नक्की करा, जगाला अजून सुंदर बनवा, पण निसर्गाच्या प्रत्येक घटकाचा बारकाईने विचार करा, बारकाईने विचार करा.
चला तर मित्रांनो, आपण सर्व मिळून आपल्या निसर्गाचं संवर्धन करूयात. धन्यवाद.